मढ ग्रामपंचायतमध्ये दिनकर मोडवे यांनी अर्ज केला होता की काही लाभार्थी बोगस आहे, याच्यामध्ये अ, चौकशी व्हावी. तर याच्यामध्ये आपण एक वा- वार्तांकन केलं, त्यामध्ये आपलं काय मत आहे, आपण काय सांगाल? हां बोला तुम्ही, सरपंच बोला.
नमस्कार, मी अरुणा दत्तात्रय मस्करे, मढ ग्रामपंचायत सरपंच. मिथुन भाऊ, माझा पहिला मुद्दा तुमच्यासाठी असेल. बातमी ही तुम्ही केलेली आहे की मढ ग्रामपंचायतीमध्ये एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ही बातमी तुम्ही कोणत्या आधारे केली?
अ, ते पत्र होतं, त्या पत्राआधारे मी बातमी केलेली आहे.
तुम्ही ह्या बातमीची, ह्या पत्राची शहानिशा केली की नाही केली?
अ, जे सिंगल साहेब आहेत त्यांना मी विचारलं होतं, तर ते म्हणले की अ, ह्या शेहेचाळीस लाभार्थ्यांना मी पहिला हप्ता सोडलेला आहे.
माझा मुद्दा आहे, एकोणीसशे सत्तावन्न पासनं मढ ग्रामपंचायत अस्तित्वात आहे, तेव्हापासनं पुरुष सरपंच आहेत. प्रथमतः मी महिला सरपंच झाले किंवा मी एक आदिवासी महिला सरपंच आहे म्हणून मला टार्गेट केलं जातंय का? हा माझा पहिला त्या व्यक्तीला मुद्दा हे प्रश्न असेल की प्रत्येक वारंवार तुम्ही हे माहितीचे अधिकार टाकता का आहे का तुम्हाला सरपंच, महिला सरपंच नकोय का? अक्षरशः यांच्या ह्या माहितीच्या अधिकारामुळे मला ग्रामपंचायतमध्ये येऊन काम करण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाहीये. त्यामुळं माझं जागतिक आदिवासी आदिवासी दिन असल्यामुळे देखील मी या ग्रामपंचायतला उपस्थित राहिले नाही. इतका त्रास चाललेला आहे यांचा. आणि एक महिला म्हणून मी जसं घर सांभाळते तसंच मी ग्रामपंचायत सांभाळण्याचा सुद्धा प्रयत्न करते. एक मी लहान वय आहे, मी ग्रामपंचायत सांभाळते, तू याच्यामध्ये तुम्ही मला साथ द्यायला पाहिजे, पण तुम्ही तसं न करता फक्त एक वैयक्तिक लाभासाठी किंवा वैयक्तिक याच्यासाठी जर तुम्ही ग्रामपंचायतला किंवा गावाला वेठीस धरत असाल तर ही कितपत योग्य आहे? आतापर्यंत तुम छत्तीस घरकुलं मंजूर झालेली आहेत, त्याच्यामध्ये काही सगळ्याच घरकुलांचे हप्ते पडलेले नाहीयेत. त्याची लिस्ट आहे पुढील प्रमाणे.
मिथुन भाऊ, तुम्ही जे म्हणताय ना, सिंगल साहेबांनी जे सांगितलं तुम्हाला की सर्व लोकांना हप्ते आलेले आहेत.
हां,
आता ही जी आहे ना सात लोकांची लिस्ट आहे, ही लोकही दहा हजार आहे. तुम्हाला घरकुलाचा हप्ता पडलेला आहे का? तुम्ही तुमच्या बँक स्टेटमेंटला चेक केलंय का? अशी रमेश बालकृष्ण खरात, वाघ, पानसरे, सेंद्रे, सदाकाळ नेरकर, नमस्कार, ही सात व्यक्ती यांच्या अकाउंटवर अजून एकही हप्ता पडलेला नाहीये. मग तुम्ही कसं काय ते सांगितलं की अं, अं, लोकांना लाभ भेटलेला आहे आणि अजून घरांची कामं चालू नाही?
त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही शेहेचाळीस लाभार्थी आहे त्या शेहेचाळीस लाभार्थी आम्ही पहिला हप्ता सोडलेला आहे, परंतु दिनकर मोडवे यांचं दिनकर मोडवे यांचं पत्र आल्यामुळं आम्ही ते थांबवलेलं आहे.
तुम्ही याची खात्री करून घेतली का? सध्या तो विषय बाजूला ठेवा. तुम्ही या गोष्टीची खात्री केली का ग्रामपंचायतला खरोखर ह्या लाभार्थ्यांना त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत की नाही झाले?
नाही, ती नाही खात्री केली, फक्त त्यांना विचारलं होतं कारण जे हप्ते सोडणार होते ते तेच त्यांनी सांगितलं ना आपल्याला.
आम्हाला तुमची विनंती, आम्हाला एक विनंती तुमच्याकडून हीच होती की तुम्ही पहिल्यांदा खात्री करायला लागत होती आणि त्यानंतर जी बातमी ना ती लावायला लागत होती. याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, मढ ग्रामपंचायत मढचे तालुक्यामध्ये तुमच्या चॅनल मार्फत चर्चा झाली की मढ ग्रामपंचायतमध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा. ॲक्च्युली ही योजनाच कोट्यवधी रुपयाची नाही. बरं, घरकुलाचे पैसे तुम्हाला पण माहिती आहे, आज ना ग्रामपंचायत ना वैयक्तिक कोणाच्या याच्यावर आहेत.
थेट त्या लाभार्थ्याच्या अकाउंटवर डायरेक्ट येतात.
लाभार्थ्याच्या.
आणि तुम्ही आता इथं सर्व लाभार्थी जमलेले आहेत, त्यांना कुणालाही विचारा, कुणाकडूनही त्यांच्या अकाउंटवर पैसे झाल्यानंतर, जमा झाल्यानंतर ग्रामपंचायतने सरपंच, ग्रामसेवक किंवा अदर कोणी त्यांच्याकडून पैसे काढून घेतलेले आहेत का?
हं, हं. मग त्यांचं असं म्हणणं आलं की चुकीचं सर्वे झाले त्यावेळेस आणि अ, ज्यांना बंगले आहेत, ज्यांना गाड्या आहेत, त्यांना त्यांना घरकुलं गेलेली आहेत, ज्यांना पक्की घरं आहेत त्यांना घरकुलं मंजूर झालेली आहेत.
आता तुम्हाला सांगतो, हा सर्वे झालेला आहे सोळा सतरा म्हणजे अठराच्या दरम्यान. त्यावेळेस काहींची परिस्थिती नाजूक असतील, शासनाने तो सर्वे केलेला आहे.
हं.
डची यादी आता ती घरकुलं मंजूर यादीमध्ये यायला लागलेली आहेत. आणि मग जर काहींची परिस्थिती सुधारली असेल तर
अं, मिथुन भाऊ मिथुन मिथुन भाऊ, आमचं जे गाव आहे ते धरणामध्ये पुनर्वसित झालेलं गाव आहे आणि पूर्ण गाव ज्यावेळेस झालं त्यावेळेस लोकांनी छोट्या छोट्या प्रमाणात का होईना पण त्यावेळेस व्यवस्थित घर अशी बांधलेली आहेत.
बरोबर.
याचा अर्थ तो लई माजलाय, करोडपती झालाय असा होत नाही. नव्वद टक्के लोक ही भूमिहीन आहेत. बनकर फाट्यावर शेतमजुराचं काम करून ते आपला उदरनिर्वाह करतात.
बरोबर.
मग ते दारिद्र्यरेषेत नाही का? एखाद्याचा भाऊ जर सर्व्हिसला आहे तर त्याचा भाऊ इकडं समजा गावाला राहतो, तो त्याला काय घरात इथं गॅस भरून देतो किंवा काय त्याला धान्य आणून देतो का? त्याचा भाऊ सर्व्हिसला आहे, त्याच्या भावाका गाड्या आहेत, म्हणजे इथला भाऊ श्रीमंत झाला का? मग तो तो दारिद्र्यरेषेत बसत नाही का?
हं, हं.
याचा सण.